नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, Marathi by Manisha या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण संपूर्ण मराठी व्याकरणाचा काळ हा घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये काळ व काळाचे प्रकार पाहणार आहोत, ज्याला तुम्ही इंग्रजीमध्ये टेन्स असं म्हणतात. आता हे टेन्स आपण मराठी व्याकरणामध्ये हा घटक अभ्यासणार आहोत. त्यामध्ये पहिला प्रकार आहे काळाचा वर्तमान काळ, दुसरा प्रकार आहे भूतकाळ आणि तिसरा प्रकार आहे भविष्यकाळ. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये तुम्हाला काळ ह्या घटकावर प्रश्न विचारले जातात आणि हे प्रश्न तुम्हाला 2 किंवा 4 मार्काला विचारतात. बऱ्याच विद्यार्थ्यांना काळ ओळखता येत नाही म्हणून ते प्रश्न सोडून देतात. तर कृपया असं न करता तुम्हाला काळ हा घटक व्यवस्थित समजून घ्यायचा आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मी काळ हा घटक व्यवस्थित समजून सांगितलेला आहे. त्यामध्ये काळाची व्याख्या दिलेली आहे आणि काळाच्या प्रकारांची देखील व्याख्या या एकाच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत. आणि हे प्रश्न तुम्हाला सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असणार आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि शेवटी मी काळाचे उपप्रकार देखील सांगितलेले आहे, म्हणून आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. आणि आजचा हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तर चला मित्रांनो, पाहूया काळ, ज्याला तुम्ही इंग्रजीमध्ये टेन्स असं म्हणतात. आता ह्या काळाची व्याख्या समजून घेऊया. बघा, क्रियापदावरून क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा जो बोध होतो त्यास काळ असे म्हणतात. बघा मित्रांनो, काय सांगितलेलं आहे व्याख्येमध्ये की क्रियापदावरून क्रिया कोणत्या वेळी घडत आहे याचा जेव्हा बोध होतो, म्हणजे हे जेव्हा आपल्याला समजतो तेव्हा त्यास काळ असे म्हणतात. आता आपण उदाहरण पाहूया. बघा, पहिलं उदाहरण आहे लता गाणे गाते, दुसरं वाक्य आहे लताने गाणे गायले आणि तिसरं वाक्य आहे लता गाणे गाईल. आता हे तिघही वाक्य सारखेच आहे, फक्त त्यांच्या क्रियापदामध्ये बदल आहे. आता हे आपण पुढच्या स्लाइडवर समजून घेऊया. आता ह्या काळाचे प्रकार पाहूया. बघा, काळाचे मुख्य प्रकार, त्यामध्ये वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ आणि तिसरा आहे भविष्यकाळ. ह्याच तिघही काळांना तुम्ही इंग्रजीमध्ये वर्तमान काळाला प्रेझेंट टेन्स असं म्हणतात, भूतकाळाला पास्ट टेन्स म्हणतात आणि भविष्य काळाला फ्युचर टेन्स असं म्हणतात. हे तुम्हाला माहिती आहे, पण जेव्हा प्रश्न आला तर तो तुम्हाला थोडंसं गोंधळाल्यासारखं होतं, म्हणून हा गोंधळ होऊ नये याच्यासाठीच मी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. आता ह्या काळाच्या तीनही प्रकारांची व्याख्या समजून घेऊया.
क्रियापदाच्या रूपावरून वाक्यातील काळ ओळखता येतो. काळाचे मुख्य 3 प्रकार आहेत आणि ह्या तीनही प्रकारांच्या व्याख्या या पद्धतीने आहे. बघा, आता मगाशी आपण वाक्य पाहिलं की लता गाणे गाते. आता ह्या वाक्यामध्ये गाण्याची क्रिया आत्ता घडते आहे हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा तो काळ वर्तमान काळ असतो. दुसरं वाक्य, लताने गाणे गायले. ह्या वाक्यामध्ये देखील गाण्याचीच क्रिया होत आहे, पण ही क्रिया पूर्वी घडलेली आहे हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा तो भूतकाळ आहे, म्हणजेच त्याला भूतकाळ असं म्हटलं जातं. आणि लता गाणे गाईल या वाक्यामध्ये देखील गाण्याचीच क्रिया झालेली आहे, पण ही क्रिया पुढे घडणार आहे हे जेव्हा आपल्याला कळतं तेव्हा तो भविष्यकाळ होतो. म्हणजेच आपल्याला क्रियापदावरनं गाते, गायले आणि गाईल ह्या तिघही क्रियापदांवरनं आपल्याला लक्षात आलेलं आहे की काळ कुठल्या काळामधलं हे वाक्य आहे. जेव्हा क्रिया आत्ता घडत असेल तेव्हा तो काळ वर्तमान काळ असतो. क्रिया पूर्वी घडून गेलेली आहे तेव्हा तो भूतकाळ असतो आणि क्रिया पुढे घडणार आहे हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा तो भविष्यकाळ असतो. हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे, तर तुम्हाला वाक्य शोधताना आणि समजून घेताना एकदम सोपं जाणार आहे. आता आपण एक तक्ता पाहूया. खालील तक्ता वाचा आणि तो समजून घ्या. बघा, काही वाक्य दिलेले आहेत आणि त्या वाक्यांचे काळ दिलेले आहेत. पहिलं वाक्य, अनवर वेगाने धावतो. आता ह्या वाक्यामध्ये क्रिया आता होत आहे, म्हणजे धावण्याची क्रिया होत आहे, म्हणून तो काळ वर्तमान काळ आहे. आता बघा दुसरं वाक्य, काल अनवर वेगाने धावला. आता क्रिया केव्हा घडलेली आहे? काल घडलेली आहे, म्हणजे पूर्वी ही क्रिया घडून गेली, म्हणून आपल्याला पटकन ओळखता आलं की हा काळ आहे भूतकाळ. उद्या अनवर वेगाने धावेल. आता ही क्रिया व्हायची बाकी आहे, ही घटना उद्या होणार आहे, म्हणून तो काळ कुठला आहे? भविष्यकाळ होणार आहे. अशा पद्धतीने तुमच्या लक्षात आलं असेल की काळ कसे ओळखायचे ते, म्हणजे क्रिया आता, पूर्वी आणि पुढे हे जेव्हा आपल्या लक्षात येतं तेव्हा काळ शोधणं अतिशय सोपं होतं. खालील वाक्यामधील काळानुसार होणारे बदल लक्षात घ्या. त्यामध्ये एक वाक्य घेतलेलं आहे, पण ही एकच वाक्य मी 3 काळांमध्ये विभाजित केलेलं आहे. बघा, पहिलं वाक्य, तो पाटावर बसतो. आता बसतो म्हणजे आत्ता ही क्रिया झालेली आहे म्हणून तो वर्तमान काळ. तो पाटावर बसला म्हणजे तो पाटावर ऑलरेडी बसून गेलेला आहे म्हणून तो भूतकाळ, आणि तो पाटावर बसेल म्हणजेच ते वाक्य भविष्यकाळी झालेले आहे. एकच वाक्य फक्त क्रियापदामध्ये आपण काय केलेलं आहे? बदल केलेला आहे. हे आता तुमच्या पूर्ण लक्षात आलं असेल. अजून काही प्रश्न पाहूया.
बघा, सरावासाठी काही प्रश्न घेतलेले आहे. पहिला आहे वर्तमान काळ, दुसरा आहे भूतकाळ आणि तिसरा आहे भविष्यकाळ. आता आपण वर्तमान काळाचं वाक्य पाहू. गीता काम करते, गीताने काम केले आणि भविष्य काळामधलं गीता काम करेल. बघा, पहिल्या वाक्यामध्ये करते आत्ता होत आहे, भूतकाळामध्ये केले म्हणजे घडून गेलं आणि भविष्य काळामध्ये गीता काम करेल. आता पुढचं वाक्य पाहूया. सूर्य पूर्वेला उगवतो. भूतकाळात डोंगर डोंगर पार करून जावे लागे. भविष्यकाळातलं सुरेश आता काय करेल? प्रश्नचिन्ह. आणि हे भविष्यातलं प्रश्नचिन्ह आहे. पुढे काय होणार आहे हे माहिती नाही. पुन्हा परत वर्तमान काळातलं वाक्य, राम अभ्यास करतो, राम अभ्यास करत आहे किंवा करत होता असं पण आपण वाक्य म्हणू शकतो. त्यानंतर राम अभ्यास करत असेल. पुढचं वर्तमान काळातलं वाक्य, रमेश गोष्ट लिहितो, आरक्षणाची तिकिटे काढली होती. आणि भविष्य काळातलं वाक्य, गीता कथा वाचेल. पुन्हा परत वर्तमान काळातलं वाक्य, मी गाणे गाते. भूतकाळातलं वाक्य, मी गाणे गायले. आणि भविष्य काळातलं वाक्य आहे, मी गाणे गाईल. अशा पद्धतीने आपण हे काळांची प्रश्न देखील समजून घेतलेला आहे आणि हे तुमच्या व्यवस्थित लक्षात असलं पाहिजे. तुम्हाला लिहायचं तुम्ही लिहू शकतात, अन्यथा स्क्रीनशॉट घेतला तरी चालेल, म्हणजे तुम्हाला काळ हा घटक व्यवस्थित समजणार आहे. आता आपण काही सर्वनामांची वाक्य पाहणार आहोत. एका बाजूला आपण सर्वनाम लिहिलेले आहेत आणि इथे वर्तमान काळ, भूतकाळ आणि भविष्य काळातले काही शब्द घेतलेले आहेत. म्हणजे जर आपण वाक्यामध्ये सर्वनामाचा वापर करून हे काळातले शब्द लिहिले तर वाक्य कसं बदलतं ते आता आपण पाहणार आहोत. सगळ्यात आधी आपण सर्वनाम समजून घेऊया. बघा, पहिला सर्वनाम आहे मी, नंतर आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, ते आणि त्या हे सर्वनाम वापरून आपण पुढील वाक्य म्हणजेच पुढील शब्द पाहूया. आता सगळ्यात आधी वर्तमान काळातलं वाक्य कसं होतं, भूतकाळातलं वाक्य कसं होतं आणि भविष्य काळातलं वाक्य कसं होतं. जर आपण मी हे सर्वनाम वापरलं तर वाक्यामध्ये काय बदल होतो? मी नाचतो, भूतकाळामध्ये मी नाचलो आणि भविष्य काळामध्ये मी नाचेल. अशा पद्धतीने काळानुसार वाक्यामध्ये काय होत असतो? क्रियापदामध्ये बदल होतो. आता पुढे आहे आम्ही हे सर्वनाम. आम्ही नाचतो, आम्ही नाचलो, आम्ही नाचू. त्यानंतर तू हे सर्वनाम, तू नाचतोस, तू नाचलास, तू नाचशील, त्यानंतर तुम्ही हे सर्वनाम, तुम्ही नाचतात, तुम्ही नाचला, तुम्ही नाचाल. त्यानंतर तो, तो नाचतो, तो नाचला, तो नाचेल. त्यानंतर ती नाचते, ती नाचली आणि ती नाचेल, म्हणजे भविष्यामध्ये ती घटना होईल. त्यानंतर ते सर्वनाम, ते नाचतात, ते नाचले, ते नाचतील. आणि सगळ्यात शेवटचं सर्वनाम आहे त्या, त्या नाचतात, त्या नाचल्या आणि त्या नाचतील. अशा पद्धतीने आपण हे सर्वनामांचा वापर करून क्रियापदांची वाक्य शब्द कसे बदलतात हे देखील आपण समजून घेतलेलं आहे. आणि हा चार्ट देखील खूप महत्त्वाचा आहे. या चार्टवरनं तुम्हाला काळ ओळखता तर येणार आहे, त्याचबरोबर काळांच्या वाक्यांमध्ये देखील बदल करता येणार आहे. आता आपण काळाचे उपप्रकार अभ्यासणार आहोत आणि ह्या उपप्रकारांमधला पहिला प्रकार आहे वर्तमान काळ. आता ह्या वर्तमान काळाचे काही 4 प्रकार आहेत, म्हणजेच मुख्य काळाचे 3 प्रकार आहेत आणि ह्या तीनही प्रकारांमधले काही उपप्रकार आहेत आणि ह्या उपप्रकार 4 पडतात. म्हणजे पहिला वर्तमान काळ आपण मुख्य प्रकार घेतला आणि ह्या वर्तमान काळातले 4 उपप्रकार पडतात ते पुढील प्रमाणे. बघा, पहिला आहे साधा वर्तमान काळ, ज्याला तुम्ही इंग्रजीमध्ये सिंपल प्रेझेंट टेन्स असं म्हणतात. दुसरा प्रकार आहे अपूर्ण वर्तमान काळ, म्हणजेच प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स. तिसरा प्रकार आहे पूर्ण वर्तमान काळ, म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट टेन्स असं तुम्ही म्हणतात. आणि चौथा प्रकार आहे रीती वर्तमान काळ, म्हणजेच प्रेझेंट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स असं तुम्ही म्हणतात. आता मित्रांनो, इथे मी वर्तमान काळाचेच फक्त 4 प्रकार घेतलेले आहे. तसेच हे भूतकाळाचे देखील 4 प्रकार पडतात आणि भविष्यकाळाचे देखील 4 प्रकार पडतात. फक्त फरक इतकाच असणार आहे की इथे वर्तमान काळ आहे तर इथे भूतकाळ आणि भविष्यकाळ असणार आहे. म्हणजेच साधा भूतकाळ, अपूर्ण भूतकाळ, पूर्ण भूतकाळ आणि रीती भूतकाळ. त्यानंतर साधा भविष्यकाळ, अपूर्ण भविष्यकाळ, पूर्ण भविष्यकाळ आणि रीती भविष्यकाळ अशा पद्धतीने हे उपप्रकार पडणार आहेत. आणि याच्यावर लवकरच मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर घेऊन येणार आहे, म्हणून तुम्ही आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. आणि मित्रांनो, मराठी व्याकरणातील तुम्हाला विशेषण, समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, त्याचबरोबर वाक्प्रचार, म्हणी हे घटक जर अभ्यासायचे असेल तर याची देखील लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि ही लिंक तुम्ही ओपन करून हे घटक देखील तुम्ही अभ्यासून घ्यायचे आहे. म्हणजे तुम्हाला मराठी व्याकरणातले कुठलेही प्रश्न आले तर ते व्यवस्थित सोडवता येणार आहे. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून कळवायचं आहे. आणि अजून आपल्या चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि हे घंटीचं आयकॉन देखील प्रेस करायचं आहे. आणि मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.